नमस्कार मित्रांनो, पुरुषाच्या प्रेमात एवढी ताकद पाहिजे की ती स्त्रीला पण परपुरुषाकडे झुकू पण देणार नाही. मुलं दुसरी गर्लफ्रेंड तेव्हा शोधतात जेव्हा पहिली सोडून जाते किंवा शोधत पण नाही. पण मुली पहिला बॉयफ्रेंड तेव्हाच सोडतात जेव्हा दुसरा ते शोधतात. कुटुंब मालक बनून नाही तर माळी बनून सांभाळा, जो लक्ष तर सगळ्यांवर ठेवतो पण अधिकार कोणावर ना दाखवत नाही. पसंत नसताना भांगात कुंकू भरून आयुष्यभर साथ देणारा पुरुष वापरून सोडून देणाऱ्यापेक्षा लाख गुणा चांगला असतो. आजकाल लोक इंस्टाग्रामवर ऑनलाईन बंद करून ऑनलाईन राहतात आणि त्यांना वाटतं समोरचा वेडा आहे, त्याला नाही समजणार. पती कधी पत्नीच्या मनातील गोष्टी नाही समजू शकत, कारण त्यांना घरचे बरोबर आणि पत्नी चुकीची वाटत असते. किती सुंदर ओळ आहे, डोळ्यातील पाणी आणि मनातील कहाणी प्रत्येकाला नाही समजत. काही नात्यांना अलविदा बोलणं सोपं नसतं, पण गरजेचं असतं शिक्षण आणि लग्न. शिक्षण आणि लग्न आपल्या मर्जीनंच केलं पाहिजे. दुसऱ्यांच्या मर्जीनं कराल तर पृथ्वीवर जास्त दिवस नाही राहू शकणार. स्त्रीचं मन भरलं तर तिला तुमची इज्जत, प्रेम, मजबुरी, रडणं, जगणं काहीच दिसत नाही. पत्नीला इज्जत देणारा पती गुलाम नाही तर अशा आईचा मुलगा असतो ज्याला स्त्रियांची इज्जत करणं शिकवलेलं असतं. स्त्री समजदार नसेल तर घर तुटतं आणि पुरुष समजदार नसेल तर स्त्री तुटते. दोघं समजदार नसतील तर मुलांचं भविष्य खराब होतं. स्त्रियांच्या नजरेत तो व्यक्ती कमजोर असतो जो नातं बनवतो पण त्याची काळजी घ्यायला तो विसरतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा अशी तुम्हाला मी विनंती करते.